आज खरेदी झाली माझी. तर चला आता घरी जाऊनच तुम्हाला दाखवणार आहे मी कोणती पोत घेतली गळ्यातली गंठन. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चार वाजले आणि मी थोडंसं आवरलं माझं. सकाळपासून आहे ना खूप कामं होती घरातली आणि लाडू करायचे होते, कारण दोन दिवस गेली लाडूच केले नाही, त्यामुळे मग आज आहे ना बरेच लाडू बनवले मी खारी खोबऱ्याचे आणि ड्रायफ्रूटचे. त्यानंतर मग आता आवरलं, थोडंसं फ्रेश झाली आणि आता चालली मी मार्केटमध्ये. तर चला कुठे जाणार, कशासाठी जाणार सर्व काही बघत राहा, व्हिडिओ स्किप न करता. आणि काल आहे ना मी वॉशिंग मशीन बघायला गेली होती मार्केटमध्ये ना, तर खूप सारे बघितले आम्ही आणि एक दोन मला आवडले पण, तर ते बोलले की ते मागून घेऊ आणि त्यानंतर मग तुम्हाला दाखवू. तर त्यामुळे ते काही काल लगेच आणलं नाही आम्ही. ज्यावेळेस आणू ना त्यावेळेस नक्कीच मी तुम्हाला सांगेल मी कोणतं घेतलं आणि काय प्राईज आहे, कसं आहे ते सर्व काही. तशा मला काल भरपूर साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या की ताई असं घ्या तसं घ्या, ह्या कंपनीचं घ्या त्या कंपनीचं घ्या, पण तरी पण चला बघू आता कोणतं मशीन मी चॉईस केलेलं आहे आणि कोणतं घरी येणार आहे ते सर्व काही तुम्हाला घरी आल्यावरच सांगेल मी आणि दाखवेल पण. आता मिस्टर पण तयारी करताय, त्यांना घेऊनच चालली आहे. चला तुम्ही पण. तर आता तुम्हाला समजलंच असेल मी आली आहे ज्वेलरकडे. तर मला बऱ्याच दिवसांपासून आहे ना वरती गळ्यातलं गंठण घ्यायचं होतं, जे रेग्युलर वापरण्यासाठी खूप दिवसांपासून घ्यायचं होतं, पण सोन्याला खूप जास्त भाव होता ना, त्यामुळे मग मी काही घेत नव्हती. पण आता जरा भाव कमी झाला आहे तर म्हटलं चला आज जाऊन बघू. आणि श्रावण महिना आहे तर ह्या महिन्यामध्ये कोणताही दिवस शुभच असतो, तर म्हटलं चला आपल्याला वस्तू घ्यायची तर घेऊन टाकू. तर इथे मी बऱ्याच प्रकारमध्ये बघत होते, खूप साऱ्या व्हरायटी होत्या गंठनमध्ये. इथे तुम्हाला दाखवते, हे बघा खूप छान छान मस्त डिझाईन पण आहे. तर बनवून पण देतात ते, जसं आपल्याला पाहिजे तसंही बनवून देतात. तर मला आहे ना सिंगल पदरीच घ्यायचं होतं, कारण डबल पदरी कसं नाजूक असतं ना थोडंफार, ते वापरायला पण थोडं रिस्की असतं. तसं थोडंसं सिंगल कसं जाडजूडमध्येच म्हटलं बघू. तर मग मी बघत होते आणि ट्राय केलं गळ्यामध्ये घालून कसं दिसतंय कसं नाही, तर खूप छान दिसत होतं. आता सोनं म्हटलं तर कोणत्याही स्त्रीला खूप आवड असते साडी, सोनं, दागिने वगैरे, तर मलाही तशी आहे. पण खूप जास्त सोनं माझ्याकडे काही नाही आहे. पहिले होतं पण मी मुलांच्या शिक्षणासाठी ते मोडून टाकलं होतं, पण आता मी पुन्हा माझ्यासाठी थोडंफार खरेदी करते. मागे कानातले केले होते मी इयरिंग्स, तर बऱ्याच ताईंना आवडल्या आणि आता हे गंठण माझ्या गळ्यात घातले ना मी, तर ते मला आवडलं म्हणून मग मी तुम्हाला दाखवते. तर जवळून पण मी नंतर तुम्हाला दाखवेल मी कसं घेतलं आहे.
आता मी जे चॉईस केलं ना तर त्याची मंगळसूत्र मला एवढी आवडली नाही, थोडी जाळीदार होती. तर मी तिला बोलली की मला दुसऱ्या वाट्या दाखव मंगळसूत्राच्या, तर तिने अशा दाखवल्या, तर ह्या मला आवडल्या. तर त्यातल्या मी त्यांना काढायला सांगितल्या, म्हटलं त्या नको आहे मला, त्यामध्ये लाल खडा दिसतोय ना तुम्हाला, तर ते मंगळसूत्र मग मी चेंज करून घेतलं आणि जसं मला पाहिजे तसं मी त्यामध्ये त्यांना ॲड करायला सांगितलं. तर खूप छान छान मस्त डिझाईन होत्या मंगळसूत्राच्या पण. तर ही बघा सिंगल पदरी ना, ती खूप छान आहे मस्त.
हे बघा ऑफर आहे इथे पण.
केलं का?
हां बघितलं असेल. तर मी आज आहे ना महावीर ज्वेलर्समध्ये आले. प्रत्येक वेळेस मी इथेच येत असते. या आधीच्या व्हिडिओमध्ये पण बऱ्याच ताईंनी बघितलं आहे. तर मला आहे ना वरती गळ्यातलं गंठण घ्यायचं होतं म्हणून मग मी आली. तर इथे ऑफर आहे, तर त्यांनी ना हे कार्ड मला दिले, स्क्रॅच कार्ड. तर काही वस्तू घेतल्यानंतर तू बोल ना, सांग.
दहा ते शंभर टक्केपर्यंत त्याच्यात आहे ना दहा ते शंभर टक्केपर्यंत मजुरीवरती आपण डिस्काउंट ठेवलेला आहे. त्याच्यातनं कोणतं पण तुम्ही कोणतं पण कार्ड जर स्क्रॅच केलं तर त्याच्यावरती जेवढा काही डिस्काउंट निघाल तो मजुरीवर तुम्हाला अप्लाय होईल. असं स्कीम आहे.
हम्म.
तुम्ही एक वेळेस अवश्यच भेट द्या महावीर ज्वेलर्सला.
तर मी आज आले ना, मला माहिती नव्हतं, पण तिने मग सांगितलं मला की असंच आहे ताई. म्हटलं मग ठीक आहे. तर मी आता एक घेऊ, <laughs> ऑफरचा लाभ घेते.
ऑफरचा लाभ घेऊया.
<laughs> कोणतं घेऊ, माझ्या माझ्या नशिबात जे असेल ते असेल.
तुमची इच्छा, कोणी पण कोणतं पण घ्या तुम्ही.
<laughs>
दोन कार्ड
दोन घेतले. हे बघा दहा टक्के दहा टक्के डिस्काउंट मिळणार मला.
त्याच्यासोबत माऊलीचा चहा पण आलेला आहे.
त्याच्यापेक्षा जास्त दहा मला लईच कमी भेटला ग,
शंभर टक्केपर्यंत. शंभर टक्केपर्यंत आहे, पण
ताई चाय.
तुम्हाला करून देऊ नका काळजी करू, तुम्ही दहाच्या वरती करून देऊ बस.
खूप कमी पडला डिस्काउंट भेटला दहा टक्के. चहा पण आलाय कडक कडक.
माऊली दादा आहे. सर त्यांची सेव केली बरोबर.
हे पण आले आमचे मसालेवाले, मसाला कांडप मशीन वाले पण आले आमच्या सोबतीला इथे, त्यांनाही खरेदी करायची आहे.
चालू झालं ते माऊली दादाला पण घ्या मावशी एकदा.
आला माझा आला.
घेतला ना.
या माऊली दादांचा चहा आलेला आहे कडक कडक मस्त चहा घेतोय आता आम्ही. इथं बस स्टँडवरच आहे का शॉप?
इथे ना बऱ्याच व्हरायटीमध्ये चांदीच्या राखी पण आहे. तर आता रक्षाबंधन जवळच येते, तर बरेच जण भावासाठी चांदीची राखी पण घेत असतात. तर आम्ही बघितल्या आणि मिस्टर आहे ना चांदीचा मुकुट बघताय, तर खूप सुंदर आहे. पण हा आहे ना खूप छोटा आहे, तर यापेक्षा मोठा तिथे शॉपमध्ये नव्हता. तर मी त्यांना सांगितलं की मोठे मुकुट आल्यानंतर मग आम्हाला कळवा, मग बघू बाप्पांसाठी चांदीचा मुकुट.
आज खरेदी झाली माझी. तर चला आता घरी जाऊनच तुम्हाला दाखवणार आहे मी कोणती पोत घेतली गळ्यातली गंठन.
Thank you.
नक्कीच भेट द्या,
Thank you म्हणते तुला.
नक्कीच भेट द्या महावीर ज्वेलर्सला.
सोने खरेदी केलं आणि इथेच बस स्टँडवर आहे ना श्रीराम स्वीट्स मिठाईचं शॉप आहे. तर हे आमच्या नातेवाईकांचंच आहे, लोणारेंचंच आहे. तर ह्या मुलाला तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. तर त्याच्या शॉपमध्ये मी आली आहे आणि खूप छान छान मस्त इथे मिठाई पण आहे. तर मला काही मिठाई घ्यायची नव्हती, मला आहे ना चांदीवर्क घ्यायचा आहे. तर मी त्याच्याकडे आली तर तो बोलला की हाय मावशी, चांदीवर्क माझ्याकडे घेऊन जा तुम्ही, घरी रेसिपी करायची ना मला, त्यामुळे मग त्याला लागत होता म्हणून मग मी इथे आली.
चला मी आली आहे माझ्या मुलाच्या दुकानात, मिठाईचं स्वीटचं दुकान. तर खूप छान छान व्हरायटीज आहे. आताच बनवलंय का फ्रेश?
हो, आजच बनवलं आहे, एकदम फ्रेश आहे.
आजच ही तर खूप छान आहे रे, गुलाबाच्या पाकळ्यांनी भरलेली मिठाई.
हो, ही गुलाबाची कटोरी आहे, त्याच्यानंतर ही काजू कटोरी आहे, त्यानंतर हे काजू रोल आहे, त्यानंतर हे अंजीर ड्रायफ्रूट आहे, खाली कलाकंद आहे, मँगो कलाकंद आहे, खजूर पाक, शुगर फ्री बर्फी पण आपल्याकडे भेटते.
हा, काजू कटोरी.
कारण की कसं काहींना गोड जास्त चालत नाही, त्यामुळे आपण शुगर फ्री बर्फी पण ठेवतो.
रक्षाबंधन आता जवळ येणार आहे ना, त्यामुळे सर्व काही मिठाई एकदम फ्रेश बनवलेलं आहे. आणि मी पण आहे ना आज
गावठी तुपाचे लाडू पण, म्हैसूर पाक वगैरे, पेढा वगैरे सर्व गोष्टी अवेलेबल आहे. तुम्ही एकदा टेस्ट करा,
टेस्ट करायला देतो कुठे, नुसता म्हणतो टेस्ट करा.
लगेच टेस्ट करायला येतो. काजू कतली
आणि मी ना आली चांदी वर्क लागतंय मला, चांदी वर्क घ्यायला आली होती इथेच.
चांदीवर
चला म्हटलं आता शुभमला पण भेटू आणि तो मला मिठाई पण देणार आहे खायला, टेस्ट करायला.
ए म्हणजे
<laughs> मिस्टर बसले निवांत बसले, काकांना पण ते पाणी नको मला.
एक प्लेट मध्ये चार एक
शुभमने आम्हाला मिठाई खायला दिली आणि अजून चार पाच मिठाई त्याने दिल्या पूजाला, राहुलला. तर मग मी मिठाई खाल्ली आणि त्यानंतर मग घरी येण्याच्या आधी ना मी गेली माहेरी, कारण म्हटलं चला आईला पण गंठन दाखवू आणि शिवांशूला बरेच दिवस झाले भेटली नाही तर त्यांनाही भेटू.
दिवाळी फुटवायला काय भानगड काय?
मग आता दुसरं येऊन
ए काय तमाशा आहे हा, बापरे.
ती झाड फुकाट नाही, झाडं मोठं होते बाई, एवढी तस्ती घ्यावं लागते झाडांसाठी.
बाई माझ्या आईला काही काम नाही म्हणून आहे ना एवढा पसारा पसारा काढलाय सगळा माती मातीचा.
चहा आण का त्यांना?
हा नको नको चहा नाही घ्यायचा, नाही नाही
अं, का बरं हो? बसा ना, या ना.
काय ना धर ना, मला नाही प्यायचंय.
नको नको चहा नाही घ्यायचा, नाही ग नको, आम्हाला नाही प्यायचा. हा धू ना पाच मिनिटं.
हात धुयेले बाय, हाताला काय तुझी तर असेल रे काही.
लॉकेट आणलं, लॉकेट जावायला.
हे बया छान आहे ग,
म्हटलं पहिला आईला दाखवू, चला घरी न जाता.
चांगली दणगट आहे ग.
चांगली आहे ना.
हम्म
मग दणगट म्हटलं दोन पदरी होती पण नाजूक साखळ्या होत्या ना, मग कसं एकदा घातल्यावर मी काही काढत नाही गळ्यातून.
नाही नाही, दणगटच घ्यायची, दणगट बी आहे, मस्त डिझाईन, एकच नंबर आहे.
आणि डिझाईन कशी आहे, छान आहे ना.
हा
मंगळसूत्र आहे, मंगळसूत्र मस्त आहे.
चांगले चांगले मंगळसूत्रे छान आहे डिझायनर.
चला आईला तर आवडलं आहे गंठन, छान आहे मस्त. आता मी तुमचं तोंड गोंड करते, हा मग मिठाई देते. अंशू अंशू काही माझ्याशी बोलत नाही, अंशूला नाही देणार मी. मी काय आणलंय खाऊ काय?
इथे गेलते का तेजशी?
नाही.
नाही, हे महावीर ज्वेलर्स. मी अंशू अंशू माझ्याशी बोलत नाही ना. अंशू मला आता म्हणत पण नाही का तू आमच्या घरी ये, मला भेटायला ये, असं सुद्धा म्हणत नाही.
का असे बोलत नाही.
पादे मला चाल, मगच मी तुला काहीतरी आणलंय ते देईन.
पादे नाही तुझा. पादे आव ना, आव ना, पादे पटक्यान.
नुसती गुंग झाली, पादे ना.
हम्म.
हम्म काय दे खायचं तुला सांग, काय खायचं?
आणि बिनी पेलो.
कुरकुरे. पाहिलं ना, कुरकुरे खायचे तिला, कुरकुरे.
पाणी कुठं पेले? त्या शुभमच्या हॉटेलमध्ये येवा तिथंच तुम्हाला घ्यायचं का ताई पाणी?
सागर भाऊ मस्त उन्हाळ्याचं गरम होतंय, म्हणजे उन्हाळ्यासारखं गरम होतंय.
त्यांनी ना बर्फी ते खायला दिलं तर
गरम अजिबात नाही होते, वातावरण शांत आहे. तू जास्त लोड घेऊन आली त्याच्यामुळे तुला गरम होतंय बस.
शांत आहे का? नाही रे, अरे गरमच होतोय, ऊन किती आहे.
बसू ना तुला.
ए चोपाळा येईल खाली, आमच्या दोघांच्या वजनामुळे खाली यायचा बरं का चोपाळा.
हा, नाही येणार, नाही येणार आपल्या. नाही नाही खान.
शिव आणि अंशू ते पण आहे बघा.
चल
चला द्या होती मिठाईचं, यांना देते.
खूप दिवसांनी आज मी माहेरी आली, कारण एवढ्यात मला काही इकडे यायला जमलं नाही. तर म्हटलं चला शिवांशूला पण मिठाई देऊ. सर्वांनाच मिठाई दिली, आणलेली मी अर्चनाला, आईलाही दिली. आणि खूप दिवसांनी तुम्हाला सर्व फॅमिली माझी माहेरची बघायला भेटली. तर वडील रोज येतात माझ्याकडे मला भेटायला, पण आई एवढ्यात आलीच नव्हती आणि अर्चना पण कामात होती, तिचंही पारायण चालू होतं. तर शिवांशू पण थोडेसे आजारीच झाले होते, सर्दी खोकला, त्यामुळे मग ते पण जास्त काही माझ्याकडे आले नाही. तर म्हटलं चला आता त्यांनाही भेटू आणि जरा वेळ तिथे मग आम्ही गप्पा टप्पा मारल्या. मग त्यानंतर मग मी घरी निघून आली, कारण संध्याकाळची वेळ पण झाली होती.
अंशू बाय कर. अंशू, अंशू लय बारीक झाली बरं का ग.
जाम झाले ना एवढ्यात,
जेवण नाही करीत का? बोलत पण नाही, पहिल्यासारखी राहिली पण नाही आता.
जाम झाली ग ती आता एवढ्यात ना, दव दव झाली तिला, जाम झाली.
हं
गणपती पाहून आले का रे?
शाळेत गेले का थोडं जाम.
नाही हो, पाहायला जायचंय गणपतीला, पण बुक करायचंय गणपती बाप्पाची मूर्ती. पाहू आता उद्या जाऊ.
जाते का आज?
चला सागर दादा फुलं तोडून देतोय आम्हाला. जास्वंदीची वरती चढलाय, चार पाच दे. ते माग
मस्त हार घाल गणपतीला मोठा.
हार नाही असेच वाहून देणार आहे. हार करा, हारा टाईपच दिसतो.
बेटा इकडे ये ना.
काय रे एवढा पसारा पसारा करून ठेवला.
ऑर्डर करतोय.
हे बघा सगळं खाली काढून ठेवलंय आपल्या राहुल दादाने.
अण्णांचा सरप्राईज दे ना काय.
हम्म राहुल मी काय घेऊन आली, पण तो लय बिझी आता. तुला बरं दोघं जण होते घरामध्ये, दोन मिठाई आणल्या. चला मस्त गणपती बाप्पांना मी जास्वंदीची फुलं वाहून दिली. छान दिसताय आता बाप्पा. चला तर आता आम्ही घरी आलोय. आईला पण गंठण आवडलं, अर्चनालाही आवडलं. तर सर्वांना तिथे मी मिठाई पण दिली, आईला अर्चनाला पण दिली, पण ते शूट झालं नाही म्हणून सांगते. आणि चला आता तुम्हाला दाखवायचे गंठण, तिथे पाहिलं तुम्ही पण तरी पण म्हटलं चला जवळून दाखवते आणि कितीला घेतलं काय सर्व काही तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते मी. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं होतं की ताई तुमच्या गळ्यातलं गंठण सोन्याची आहे का, तर हे नकली आहे. मी ना नाशिकला घेतलं होतं दीडशे रुपयाचं. तर मला खूप दिवसांपासून घ्यायचंच होतं सोन्याचं गंठण असं रेग्युलर वापरण्यासाठी. तर मी म्हटलं चला थोडा सोन्याचा बाजार कमी होऊ द्या, त्यानंतर आपण घेऊ, कारण खूप भाव होता सोन्याला, पर सत्तर हजार पंच्याहत्तर हजारापर्यंत सोनं गेलं होतं ना मागे. तर त्यामुळे मग मी थांबवून घेतलं, म्हटलं बाजार कमी झाल्यानंतर घेऊ. आता मागे त्रेसष्ट चौसष्ट हजार बाजार होता, पण त्यावेळेस लगेच पैसे अरेंजमेंट झाले नाही आमची, त्यामुळे मग म्हटलं आता घेऊन टाकू. तर मी घेतलंय आणि दाखवते तुम्हाला. तर हे मी ना सिंगलच साखळीचं घेतलंय, कारण डबलची साखळीचं बघितलं ना तुम्ही तर खूप किचकट नाजूक साखळी होती आणि मी कसं आहे, मी एकदा घातल्यानंतर काढत नाही सारखं सारखं, त्यामुळे मग मी सिंगल साखळीचीच घेतली, कारण थोडी साखळी पण तिच्याशी दणकट आहे. त्यामुळे मग म्हटलं चला असं अशीच घेऊ. आणि खूप जास्त लांब पण नाही घेतली, म्हणजे ही जितकी लांबीला आहे ना त्याच सेम प्रमाणे मी ही पण घेतली आहे. खूप जास्त खाली पण आहे, खूप जास्त वरती पण आहे. तर मी तुम्हाला घालून पण दाखवेल, पण आधी तुम्ही जवळून बघा कशी आहे. तर हे बघा, आता तुम्हाला दिसत असेल. तर ही मंगळसूत्राची जी डिझाईन आहे ना, तर ही मला आवडली. आणि साखळी पण तुम्ही बघू शकता, तर एकदम अशी दणकट गोलमध्ये आलेली ही चैन आणि यामध्ये काळेमणी पण आहे. तर बारा काळेमणी आहे यामध्ये. तर आई बोलत होती की वरतून घालता आली पाहिजे अशी घ्यायची होती, पण म्हटलं ती लांब झाली असती. आणि ही जुनी आहे ना, हिची आणि हिची लांबी एक समानच आहे. तर ही जुनी पोत आहे ना, ही मी काढली, तर ही थोडी काळपट पण झाली आहे आणि तिच्यात खूप सारे धागे दोरे पण अटकले गेले. तर हे बघा असे प्रक असे दिसते. आणि मंगळसूत्राची पोत पाहिजे सुवासिनींच्या गळ्यामध्ये, त्यामुळे मग मी मंगळसूत्राचीच घेतली, पॅन्डल वगैरे नाही घेतलं. तर मला खूप आवडली ही, तुम्हाला कशी वाटली? आवडली तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि या गंठनचं वजन आहे ना सतरा ग्रॅम, म्हणजे दोन तोळ्याला एक कमी आहे. बऱ्याच ताईंनी मला कमेंटमध्ये विचारलं असतं किती ग्रॅमचं आहे, त्यामुळे सांगून दिलं सतरा ग्रॅमचंच गंठन आहे हे.
बऱ्याच दिवसांपासून माझं हे एकवाचं मशीन आहे ना खराब झालं होतं, आपोआप त्यातली ना ती नळी ना कट झाली होती आणि आम्ही पण रिपेरिंगवाल्यांना खूप कॉल केले, खूप वेळा त्यांना बोलवलं, पण त्यांना पण यायला जमत नव्हतं. तर ते आज आले ते भाऊ, तर मग मी त्यांना दाखवलं आणि बोलली याचं काय बिघडलं आहे ते बघा. तर त्यामध्ये ना एक नळी कट झालेली होती आपोआप, म्हणजे खराबच झाली होती आणि त्याचे बरेचसे पार्ट आहे ना थोडेसे खराबच झाले होते. तर मग त्यांनी ते सर्व काही चेंज केलं आणि हा रोल बघा इतका खराब झालेला आहे, तर हाही त्यांनी चेंज केला, म्हणजे नवीन टाकला. आणि दर दोन तीन महिन्यातून हा रोल आहे ना चेंज करावा लागतो असं ते बोलले.
आणि हे एक्वाचं मशीन आहे ना, मी काही स्वतः विकत घेतलेलं नाही आहे, आईचं आहे. तर आईन ते ना आता जारचं पाणी पितात ना, तर त्यांनी प्लॅन टाकलेला आहे एक्वाचा, तर ते तेच पाणी पिता, म्हणून मग हे मशीन आहे ना मला त्यांनी दिलं, त्यांचा वापर होत नव्हता. तर ते तेव्हा त्यांनी पंधरा हजाराला घेतलं होतं वाटतं, पाच सहा वर्ष झाले, पण खूप छान निघालं आहे हे मशीन पण ॲक्वाचं. तर सर्व काही रिपेअरिंग झाली मशीनची आणि पुन्हा मग मी ती वरचं बॉक्स आहे ना स्वच्छ घासून दिला लावून. आणि आता बाजूच्या शेगडीवरती रात्रीचा स्वयंपाक बनवते. तर कुकरमध्येच मी मसाले भात केलेला आहे, झाकण वगैरे काही लावलं नाही कुकरला, कारण राहुल आहे ना असा थोडा कचरट ओला खायचा होता. आणि बाजूला इकडे मी ना मेथीची भाजी पण स्वच्छ निवडून धुवून ठेवली, कारण लसूणी मेथी बनवते आज मी, त्यासाठी भरपूर असा लसूण सोलून घेतला, बारीक पण कापून घेतला आणि कांदा टोमॅटोही काढून घेतला. याआधी पण मी एकदा लसूणी मेथी बनवली होती, शॉर्टवरती रील पण आहे त्याची, पण खूप म्हणजे खूप टेस्टी झाली होती. आता पुन्हा तुम्हाला रेसिपी दाखवते मी. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, तेलामध्ये ना बारीक कापलेला लसूण आणि पाव चमचा हिंग टाकायचा, स्वच्छ धुतलेली मेथी टाकायची. तर मेथीमध्ये थोडंफार मीठ टाकून आहे ना अर्धवट शिजवून घ्यायची. आणि आता इथे वाटण तयार करते. तर दोन चमचे फुटाण्याच्या डाळ्या, दोन चमचे भाजलेले तीळ आणि दोन चमचे भाजलेले शेंगदाणे घ्यायचे. पाणी टाकून आहे ना याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची अशी.
चमचा कुठे आहे मम्मी?
तिथं भांड्याच्या जाळीत पाय चमचा दिसतो का? राहुलला आहे ना असा कच्चा पाणी असलेला भात आवडतो, मसाले भात. आणि राहुलने आज मला लसूण मेथी करायला सांगितली आहे, त्याच्यामुळे मी इथे लसूण मेथी करते.
चमचा नाही घेऊन यायचा?
धर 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 धर, चमचेच आणायला लागल आता. चमचे ना संपत चालले, हरवत चालले. खाय
सगळ्या ताईंला, मावशींला, काकांना, दादांना, मामांना, भावांना, बहिणींना, सगळ्यांना गुड आफ्टरनून.
मग खाली वाकून नाही तर कॅमेरा तुझा डायरेक्ट अर्ध डोकं कट होईल एवढा नाही.
सग सगळ्यांना गुड आफ्टरनून आणि सगळ्यांनी मसाले भात खायला या.
Good afternoon.
हम्म. हा, गुड इव्हिनिंग सगळ्यांना, गुड इव्हिनिंग. चुकलं माझ्याकडून तर माफ करा मला.
<laughs> जाय भाकर करू ना बाजरीची भाकरी, भाकरी बाजरीची.
हो, कर कर कर.
चला, आमची भाषा थोडीशी ना अशुद्ध आहे, काही शुद्ध आहे. आता लसूणी मेथी करण्यासाठी इथे मी ना कांदा आणि टोमॅटो आहे ना बारीक चॉप करून घेणार आहे. तर हे मी जे चॉपर मशीन आणलेलं होतं ना, मला अशा काही भाज्या करायच्या असतात ना ज्यासाठी ना खूप उपयोगाचं आहे. तर मला खूप आवडलं, पटकन काम होतं. आणि हे बघा कांदा टोमॅटो जसा पाहिजे तसा बारीक होतो यामध्ये. तर मी लसूणी मेथीसाठी एकदम बारीक कांदा आणि टोमॅटो लागतो ना. तर चला इथे मी आता मेथी पण अर्धवट शिजवून घेतली, ती काढून घेते आणि ह्याच कढईमध्ये लसूणी मेथीला फोडणी द्यायची. पुन्हा तेल टाकायचं, तेलामध्ये बारीक कापलेला लसूण, दोन तीन सुक्या लाल मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं, हे सर्व काही तेलामध्ये छान असं मस्त तळून घ्यायचं, म्हणजे तडतडू द्यायचं. त्यानंतर मग यामध्ये बारीक चॉप केलेला कांदा आणि टोमॅटो टाकायचा आणि कांदा टोमॅटो पण छान असा गुलाबी गोल्डन रंगावर येईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायचा. कांदा टोमॅटो परतत असताना त्यामध्ये थोडंफार मीठ टाकायचं, म्हणजे तो लवकर मऊ होतो. तर त्याला छान असं तेल सुटल्यानंतर मग आपण जे वाटण तयार केलेलं आहे ना ते वाटण टाकायचं. वाटणाला पण आहे ना छान तेलामध्ये ना परतवून घ्यायचं एक पाच एक मिनटं, म्हणजे भाजीची टेस्ट खूप छान लागते. आता यामध्ये ना थोडीशी हळद टाकायची, हळद पावडर पाव चमचा आणि लाल तिखट टाकायचं आवडीनुसार, तुम्हाला जसं पाहिजे तसं कमी जास्त करून. एक चमचा लाल तिखट इथे मी टाकलं, अर्धा चमचा धना पावडर टाकायची आणि पुन्हा हे मसाले वाटण छान तेलामध्ये ना परतवून घ्यायचे एखादा मिनिटभर. तर हे सर्व काही छान असं परतल्यानंतरच यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी मिक्सरचं भांडं धुवून जे पाणी आहे ना ते थोडंफार टाकते आणि व्यवस्थित यामध्ये ना चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ही ग्रेव्ही ना पाच एक मिनटं मंद आचेवरती उकळू द्यायची. त्यानंतरच यामध्ये आपण शिजवलेली मेथी टाकायची आणि मेथी टाकल्यानंतर चांगली मिक्स करून घ्यायची. तर माझी ग्रेव्ही थोडीशी ना जास्त झाली असं वाटतंय मला, पण खूप म्हणजे खूप मस्त झाली होती ही लसूणी मेथी, खायला खूप भारी लागली, सर्वांना आवडली. तर चला आता इथेच व्हिडिओची एंडिंग करते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.